जय हिंद मित्रांनो, Exam Jagarवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार असून एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा. येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. बघा, पहिला प्रश्न काय म्हणतो, कोणता देश हा बंगालच्या उपसागरातील आंतरसरकारी संघटनेचा अध्यक्ष बनला? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, म्हणजेच आपला भारत हा आता बंगालच्या उपसागरातील आंतरसरकारी संघटनेचा अध्यक्ष बनला आहे. नुकतीच आता मालदीवमध्ये Bay of Bengal Programme Intergovernmental ऑर्गनायझेशनची तेरावी गव्हर्निंग कौन्सिल बैठक पार पडली असून या बैठकीदरम्यानच या बंगालच्या उपसागरातील आंतरसरकारी संघटनेचं अध्यक्षपद हे भारताकडे सुपूर्द करण्यात आलं. याआधी या संघटनेचा अध्यक्ष हा बांगलादेश होता. बरं, या संघटनेची स्थापना कधी करण्यात आली? तर दोन हजार तीन मध्ये या संघटनेची स्थापना करण्यात आली असून याचं मुख्यालय आपल्या चेन्नईमध्ये आहे. बरं, या संघटनेचे एकूण किती देश सदस्य आहेत? तर भारत, बांगलादेश, श्रीलंका आणि मालदीव हे चार देश या संघटनेचे सदस्य आहेत. मित्रांनो, मॅपमध्ये तुम्हाला दिसत असेल बंगालचा उपसागर येथे स्थित असून या बंगालच्या उपसागराला कोणकोणत्या नद्या मिळतात? तर या बंगालच्या उपसागराला गंगा, ब्रह्मपुत्रा, गोदावरी, कृष्णा, महानदी व कावेरी या नद्या मिळतात. एक्झाममध्ये बऱ्याच वेळा असा प्रश्न विचारण्यात येतो, त्यासाठी या नद्यांची नावे सुद्धा लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्र सरकारने नमो किसान सन्मान निधी योजनेत किती रुपयांची वाढ करण्याची घोषणा केली? अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, येणाऱ्या एक्झाममध्ये हमखास हा प्रश्न विचारण्यात येईल, तर नोट करून घ्या. महाराष्ट्र सरकारने आता नमो किसान सन्मान निधीत तीन हजार रुपयांची वाढ केली आहे. याआधी या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये देण्यात येत होते. यात आता तीन हजार रुपयांनी वाढ करून ही रक्कम नऊ हजार इतकी करण्यात आली. मित्रांनो, केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देखील शेतकऱ्यांना सहा हजार रुपये मिळतात. म्हणजेच आता आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना राज्य सरकारद्वारे नऊ हजार आणि केंद्र सरकारद्वारे सहा हजार असे वार्षिक पंधरा हजार रुपये मिळतील. बरं, या नमो किसान सन्मान निधी योजनेची घोषणा कोणत्या अर्थसंकल्पात करण्यात आली होती? तर महाराष्ट्र शासनाच्या दोन हजार तेवीस चोवीसच्या अर्थसंकल्पात या योजनेची घोषणा करण्यात आली असून या योजनेचा औपचारिक शुभारंभ सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शिर्डी येथे करण्यात आला. मित्रांनो, आता केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेला सुद्धा सहा वर्षे पूर्ण झाली असून ही योजना कधी सुरू करण्यात आली होती? तर ही योजना चोवीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी उत्तर प्रदेशमधील गोरखपूर येथून सुरू करण्यात आली होती व या योजनेचा उद्देश काय आहे? तर लघु आणि सीमांत शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य देणे हा या योजनेचा उद्देश आहे. मित्रांनो, पुढील प्रश्न पाहण्याआधी व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या एका लाईकमुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल आणि सर्व विद्यार्थी मित्रांचा फायदा होण्यासाठी व्हिडिओला लाईक नक्की करत जा. आता हा प्रश्न पहा, यात काय विचारला आहे?
भारतातील कोणत्या राज्यात बहात्तरव्या मिस वर्ल्ड स्पर्धेचं आयोजन करण्यात येणार आहे? तर ही जी बहात्तरवी मिस वर्ल्ड स्पर्धा आहे याचं आयोजन तेलंगणा या राज्यामध्ये करण्यात येणार असून ही स्पर्धा सात मे ते एकतीस मे दरम्यान पार पडेल. या स्पर्धेचं उद्घाटन, समारोप समारंभ आणि अंतिम सोहळा हा तेलंगणामधील हैदराबाद या शहरात पार पडेल. मित्रांनो, याआधी एकाहत्तरावी मिस वर्ल्ड स्पर्धा भारतातच आयोजित करण्यात आली असून याचं आयोजन मुंबईमध्ये करण्यात आलं होतं व भारतामध्ये अठ्ठावीस वर्षानंतर या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. याआधी एकोणीसशे शहाण्णव मध्ये ही स्पर्धा भारतात आयोजित करण्यात आली होती. त्यानंतर दोन हजार चोवीस व आता दोन हजार पंचवीस मध्ये याचं आयोजन पुन्हा एकदा भारतात होणार आहे. बरं, या एकाहत्तरव्या मिस वर्ल्ड स्पर्धेचं विजेतेपद कोणी पटकावलं होतं? तर या स्पर्धेचं विजेतेपद क्रिस्टिना पिस्कोवा यांनी पटकावलं होतं. आतापर्यंत ही स्पर्धा सहा भारतीयांनी जिंकली असून पहिल्यांदा या स्पर्धेचं विजेतेपद एकोणीसशे सहासष्ट मध्ये रीटा पहारिया, एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये ऐश्वर्या राय, एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये डायना हेडन, एकोणीसशे नव्याण्णव मध्ये युक्ता मुखे, दोन हजार साली प्रियंका चोप्रा तर दोन हजार सतरा मध्ये मानुषी छिल्लर यांनी या स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं होतं. नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील पहिला सौर ऊर्जेवर चालणारा पेमेंट साऊंड बॉक्स कोणत्या कंपनीने लॉन्च केला? तर आता भारतातील सौर ऊर्जेवर चालणारा पेमेंट साऊंड बॉक्स हा पेटीएम या कंपनीने लॉन्च केला आहे. मित्रांनो, हा पेमेंट साऊंड बॉक्स सौर ऊर्जेद्वारे तीन ते चार तास चालू शकतो आणि यात विजेवर चालणारी बॅटरी सुद्धा बसवण्यात आली असून ही बॅटरी दहा दिवसापर्यंत कार्य करू शकते. बरं, तुम्हालाही माहित आहे का सौर पॅनलचा वापर करून निर्माण होणाऱ्या विजेला काय म्हणतात? तर या विजेला फोटोवोल्टेइक ऊर्जा असं म्हणतात. याआधी ज्या काही प्रथमच घटना घडल्या होत्या त्यासुद्धा आपण एकदा पाहून घेऊया. तर पहा, भारतातील पहिले ऑफशोअर विमानतळ हे मुंबईमध्ये तयार करण्यात येत आहे. ऑन्कोसिरियासिस आजारापासून मुक्त होणारा पहिला आफ्रिकन देश हा नायजर आहे व नुकतेच आता ऑस्ट्रेलिया या देशाच्या शास्त्रज्ञांनी I V F तंत्रज्ञानाचा वापर करून पहिल्यांदाच एक कांगारू भ्रूण तयार केला आहे. लंपी विषाणूविरुद्ध जगातील पहिली लस कोण तयार केली? तर आपल्या भारताने लस तयार केली असून या लसीचं नाव काय व ती कोणत्या कंपनीने तयार केली हे तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. ए आय तंत्रज्ञान धोरण ठरविणारं भारतातील पहिलं राज्य हे महाराष्ट्र आहे. तसेच ए आय विद्यापीठ स्थापन करण्याची घोषणा करणारं सुद्धा महाराष्ट्र हे भारतातील पहिलं राज्य आहे. दक्षिण भारतातील पहिली संसर्गजन्य रोग संशोधन प्रयोगशाळा ही कर्नाटकमध्ये स्थापन करण्यात आली असून भारतातील पहिली पूर्णपणे एकात्मिक आपत्ती चेतावणी प्रणाली ही केरळ या राज्यामध्ये स्थापन करण्यात आली. आता हा प्रश्न पहा, अलीकडेच पंतप्रधान मोदी यांचे दुसरे प्रधान सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? महत्त्वाचा प्रश्न आहे. नुकतेच आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे दुसरे प्रधान सचिव म्हणून शक्तिकांत दास यांची नियुक्ती करण्यात आली. मित्रांनो, सध्या पंतप्रधान मोदी यांचे प्रधान सचिव हे पी के मिश्रा आहेत व आता त्यांना प्रधान सचिव एक असं करण्यात आलं असून शक्तिकांत दास हे प्रधान सचिव दोन म्हणून काम पाहतील. आणि प्रथमच आता भारतामध्ये अशा प्रकारचं पद तयार करण्यात आलं.
बरं, या प्रधान सचिवांची कार्य काय राहतात? तर प्रधान सचिव हे पंतप्रधान कार्यालयाचे प्रशासकीय प्रमुख असतात आणि ते पंतप्रधानांचे सर्वात महत्त्वाचे सहाय्यक मानले जातात. शक्तिकांत दास यांच्याविषयी हे सुद्धा लक्षात ठेवा, शक्तिकांत दास हे ओडिशा राज्याचे रहिवासी असून ते एकोणीसशे ऐंशीच्या बॅचचे तामिळनाडू कॅडरचे I S अधिकारी आहेत. त्यांनी याआधी केंद्रात सचिव, अर्थ सचिव म्हणून देखील कार्य केलं होतं. तसेच ते आर बी आयचे पंचवीसावे गव्हर्नर आहेत. त्यांनी गव्हर्नर म्हणून बारा डिसेंबर दोन हजार अठरा ते अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत कार्य केलं आहे आणि सलग सहा वर्ष आर बी I governor असणारे ते दुसरेच व्यक्ती ठरले आहेत. याआधी आर बी आयचे सहा वर्षे गव्हर्नर म्हणून बिमल जलान यांनी कार्य पाहिलं होतं व त्यांच्यानंतर शक्तिकांत दास असे करणारे हे दुसरे व्यक्ती ठरले आहेत. यासच त्यांनी पंधराव्या वित्त आयोगाचे सदस्य व जी ट्वेंटीचे शेर्पा म्हणून देखील कार्य केलेलं आहे. त्यांना दोन हजार तेवीसमध्ये गव्हर्नर ऑफ the year या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. तर अमेरिकेच्या ग्लोबल फायनान्स मासिकाने त्यांची दोन वर्ष central banker of the year म्हणून निवड केली. पुढील प्रश्न, ग्लोबल इन्व्हेस्टर समिट दोन हजार पंचवीसचं आयोजन कोणत्या शहरात करण्यात येत आहे? तर ही जी ग्लोबल इन्व्हेस्टर समिट दोन हजार पंचवीस आहे याचं आयोजन मध्य प्रदेशमधील भोपाळ या शहरामध्ये करण्यात येत आहे. बरं, या समिटचं उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आलं? तर चोवीस फेब्रुवारी रोजी या समिटचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलं. व ही जी समिट आहे ही चोवीस आणि पंचवीस फेब्रुवारी अशी दोन दिवस चालेल. या समिट बरोबरच हे सुद्धा नोट करून घ्या, नुकतेच आता अडोतीसव्या सूरजकुंड आंतरराष्ट्रीय हस्तशिल्प मेळ्याचे आयोजन करण्यात आलं होतं व हा जो सूरजकुंड मेळा आहे याचं आयोजन हरियाणा या राज्यामध्ये करण्यात येतं व यंदाच्या या अडतीसव्या मेळ्याचं आयोजन सात ते तेवीस फेब्रुवारी दरम्यान करण्यात आलं. तसेच नुकताच आता आदी महोत्सव सुद्धा पार पडला असून याचं आयोजन दिल्लीमध्ये करण्यात आलं होतं व हा महोत्सव सोळा ते चोवीस फेब्रुवारी दरम्यान पार पडला. हे दोन्ही महोत्सव सुद्धा नोट करून घ्या, एक्झाममध्ये यावर सुद्धा प्रश्न विचारण्यात येतो. पुढील प्रश्न, नॅशनल सेफ्टी काउन्सिल ऑफ इंडियाद्वारे कोणत्या विमानतळाला सर्वश्रेष्ठ सुरक्षा पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजेच मोपा आंतरराष्ट्रीय विमानतळाला नॅशनल सेफ्टी काउन्सिल ऑफ इंडियाद्वारे सर्वश्रेष्ठ सुरक्षा पुरस्काराने सन्मानित करण्यात आला आहे. आणि असा पुरस्कार मिळवणारे मोपा आंतरराष्ट्रीय विमानतळ हे भारतातील पहिलं विमानतळ ठरलं आहे. मोपा आंतरराष्ट्रीय विमानतळ म्हणजेच मनोहर पर्रीकर आंतरराष्ट्रीय विमानतळ व हे विमानतळ गोव्यात स्थित आहे. आता हा प्रश्न पहा, अलीकडेच ब्रिटनच्या प्रतिष्ठित मानद नाईटहूड या किताबाने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर हा जो ब्रिटनचा नाईटहूड किताब आहे या किताबाने नुकतेच आता सुनील भारती मित्तल यांना सन्मानित करण्यात आलं. हे जे सुनील भारती मित्तल आहेत हे भारती एंटरप्राइजेसचे संस्थापक असून त्यांना भारत ब्रिटन या दोन देशामध्ये व्यापारी संबंध प्रस्थापित करण्यासाठी हा नाईटहूड किताब देण्यात आला आहे.
नेक्स्ट क्वेश्चन, नुकतेच कोणत्या राज्यातील वन प्रकल्पाला स्कॉच या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक म्हणजेच नागालँड या राज्यातील वन प्रकल्पाला स्कॉच या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा. दरवर्षी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस म्हणजे सेंट्रल एक्साइज डे कधी साजरा केला जातो? तर हा जो केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस आहे हा दरवर्षी चोवीस फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. आणि हा दिवस चोवीस फेब्रुवारी रोजीच का साजरा केला जातो? तर चोवीस फेब्रुवारी एकोणीसशे चौवेचाळीस रोजी केंद्रीय उत्पादन शुल्क आणि मीठ कायदा लागू झाल्याच्या स्मरणार्थ हा दिवस दरवर्षी चोवीस फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. केंद्रीय उत्पादन शुल्काविषयी सुद्धा लक्षात ठेवा, हा एक अप्रत्यक्ष कर असून हा कर भारतात उत्पादित वस्तूंवर आकारला जातो. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठी हा प्रश्न होता, टाइम मासिकाच्या वुमन ऑफ the year दोन हजार पंचवीस या यादीत कोणत्या भारतीय महिलेने स्थान पटकावले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन म्हणजेच पौर्णिमा देवी बर्मन यांनी या यादीत स्थान पटकावलं असून यंदाच्या या तेरा महिलांच्या यादीत या एकमेव भारतीय आहेत. पौर्णिमा देवी बर्मन यांनी हारगिला पक्षाला वाचवण्यासाठी महत्त्वपूर्ण कार्य केलं असून त्या हारगिला आर्मी या नावाने एक संघटना सुद्धा चालवतात. त्यांना त्यांच्या कार्यासाठी दोन हजार सतरा आणि दोन हजार चोवीस मध्ये ग्रीन ऑस्कर म्हणजेच व्हिटली पुरस्कार मिळाला, दोन हजार सतरा मध्ये नारी शक्ती पुरस्कार, तर दोन हजार बावीस मध्ये United Nations Champions of the Earth या पुरस्काराने सुद्धा त्यांना सन्मानित करण्यात आलं. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, कोणत्या राज्यातील विधानसभा भाषांतर सुविधा सुरू करणारी भारतातील पहिली विधानसभा ठरली? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.